तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओचा विषय असा, ते तुम्हाला थंबनेलवरनं कळालंच असणार. आणि एक दुसरा विषय असा की व्हायरल हा शब्द जो आहे तो या गेल्या काही दशकांपासनं, म्हणजे एका दशकांपासनं खूप जास्त प्रचलित झाला लोकांमध्ये की व्हायरल झाला, व्हायरल झालं, व्हायरल झालं. तर समाज माध्यमांवर म्हणजे आपले विचार मांडण्याकरिता जो असतो तो समाज माध्यम, त्यातूनच मनोरंजनाकरितासुद्धा असतो तो समाज माध्यम. त्यानंतर कुठल्याही एखादी माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं साधन म्हणजे समाज माध्यम. तर तशीच एक कविता मी, बंजारा भाषेतली कविता मी अपलोड केलेली आहे इंस्टाग्रामला. इंस्टाग्रामवर तुमच्यातले बरेच लोक असतील किंवा नसतील ते माहिती नाही, पण ती मग व्हॉट्सॲपला सुद्धा व्हायरल झाली. ते कळालं कसं की मला बरेचसे कॉल आलेत आणि पूर्ण महाराष्ट्रभरात जिथे जिथे बंजारा समाज आहे त्या प्रत्येक ठिकाणी ती कविता बऱ्याचशा लोकांपर्यंत पोहोचली. तर बऱ्याचशा लोकांपर्यंत पोहोचलीसुद्धा नसेल, कारण एवढ्या मोठ्या संख्येने लोक असतात, हळूहळू हळूहळू ती जात असते. तर विषय असा की ती कविता व्हायरल झाली आणि त्यानंतर मग काय झालं ना की ती गोरबोलीमध्ये होती, म्हणजे बंजारा भाषेतली कविता होती. आता ती कविता व्हायरल झाली, मग ते आकडे पाहून लोकांना असं वाटायला लागलं काय नेमका ही एवढी का व्हायरल होती कविता. तर त्याचे जे मग मराठी भाषिक जे लोक आहेत, समजा इतर भाषिक जे लोक आहेत, मराठी भाषिकच म्हणा, महाराष्ट्रात आपण राहतो तर मराठी भाषिक लोक जास्त असतात, तर त्यांना ती कळाली नाही ना, कारण त्यांना बंजारा बोली येत असेल असं गरजेचं नाही आहे. तर त्यांना ती कळाली नाही आणि त्यांच्यासुद्धा बरेचशा कमेंट आल्या की तुम्ही त्याचा अर्थ सांगा, अर्थ सांगा, अर्थ सांगा. आता सगळ्यांना अर्थ सांगायला किंवा मेसेजवर अर्थ टाईप करून पाठवायला ते शक्य नव्हतं आणि ते विस्तृतपणे सांगतासुद्धा येत नाही. तर त्यामुळे मग मी ठरवलं की आपण एक व्हिडिओ बनवायचा, जो तुम्ही आता म्हणजे तुम्हाला जर तुमच्या मित्राला पाठवायचा असेल तर तुम्ही नक्की शेअर करा ही लिंक, जेणेकरून त्यांना त्यांनी तुम्हाला जर मागणी केली असेल की मराठी अर्थ सांगा, तर तुम्ही त्यांना तो मराठी अर्थ त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकाल. तर आधी तर तुम्ही ती कविता ऐका, त्यानंतर आपण मराठी अर्थ सांगू त्याचा. ठीक आहे, चला.
कविता ऐकवतोय, म्हणजे बंजारा भाषेतली एक कविता ऐकवतोय. तुम्हाला जर कळत नसेल तर तुम्ही तुमचे कोणी बंजारा समाजाचे मित्र असतील तर त्यांच्याकडून नक्की त्याचा अर्थ समजून घ्या. कविता अशी आहे की अरे भजो मत पूजो मत सेवा भाया केगो, कोई केती कमी छेई मजबूत विचार देगो. भायार बोल गोर राया जल्दी भुला नाकोन, महाराजेवर पगे माई उंदो पडे लागो. महाराजेवर पगे माई उंदो पडे लागो. डोकरा आयो सपनेम करन महाराजेन बलाय. डोकरा आयो सपनेम करन महाराजेन बलाय. तमार डोकरा मांगरो बकरा हनू सुचाय. तमार डोकरा मांगरो बकरा हनू सुचाय. बकराप नाके पाणी जना पूरो शरीर हलाय. अन धडधडी लिदो करन हम वोर बळी चढाय. अन धडधडी लिदो करन हम वोर बळी चढाय. अरे श्रद्धा रे नामे पायी अंधश्रद्धाम रकाडे. अन गामेम न आय देता तांडेम वेगळो काढे. अन गामेम न आय देता तांडेम वेगळो काढे.
येंदुरो नाच, हमारो नाचो तो ये वोन नाचा कच, हमारो नाचो तो ये वोन नाचा कच, आणि येंदुरो नाचो तो सुदो बालगंधर्व वच, आणि येंदुरो नाचो तो ये सुदो बालगंधर्व वच। असो कोणसो न्याय या आपणेन दच? धर्मेरे नामे पायी फक्त आपण मजा लच, धर्मेरे नामे पायी फक्त आपण मजा लच। अरे गोरून चुकीरे वाटे पायी लटकाय, अरे गोरून चुकीरे वाटे पायी लटकाय, स्वतःरे स्वार्थे सारू ये सेवा भायारो खोटो फोटो चिटकाय, स्वतःरे स्वार्थे सारू ये सेवा भायारो खोटो फोटो चिटकाय। अशी ही कविता।
आता या कवितेचा अर्थ आपण जाणून घेऊ. म्हणजे काय आहे ना की लोकांनी याला एवढी पसंती का दिली, तर काय विषय असतो, कुठल्याही एखाद्या विषयाला, कुठल्याही एखाद्या गोष्टीला लोक पसंती पसंती त्यावेळी देतात ज्यावेळी ती त्यांच्या मनातल्या भावना व्यक्त करते. म्हणजे काही लोकांच्या सुद्धा या भावना असतील पण त्यांनी कधी व्यक्त केली नाही, कोणाची हिंमत झाली नाही किंवा कोणाला मांडता आलं नाही किंवा कोणाला माहिती होतं पण ते चार चौघातच सांगायचे, असं समाज माध्यमांवर त्यांना मांडता आलं नाही. असतात विचार सगळ्यांचेच, पण मांडण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर त्या सगळ्या लोकांच्या विचारांना आधी सलाम की त्यांना हे मान्य झालं, त्यांनी एक्सेप्ट केलं की हो हे बरोबर आहे आणि त्यांनी ते एकमेकांपर्यंत पाठवलं. तर या कवितेचा अर्थ असा आहे, सुरुवातीला एक मी दोन दोन ओळी सांगतो, त्यानंतर अर्थ सांगेन. तर सुरुवातीची ओळ अशी आहे की अरे भजो मत पूजो मत सेवा भाया केगो, कोई केती कमी छेई मजबूत विचार देगो. म्हणजे सेवालाल महाराजांनी, बंजारा समाजाचे जे आराध्य दैवत आहेत, धर्मगुरू आहेत, संत श्री सेवालाल महाराज यांनी जे बोल सांगून गेले, ज्या शिकवणी ते शिकवून गेले, त्यातली ही एक शिकवण आहे. म्हणजे सेवालाल महाराजांनी सांगितलं की भजू नका, पूजू नका, कोणाला कोणापुढे झुकू नका, कोणी कोणापेक्षा कमी नाही. तुम्ही एखाद्याच्या म्हणजे भावना विवश होऊन कोणापुढेही नतमस्तक होऊ नका. तुम्हाला लोक हे लुबाडण्यासाठी येतील, जेव्हा जसे की भोंदू बाबा महाराज लोक यायचे, जे चुकीचे काही सांगायचे की म्हणजे आमिष दाखवायचे, भीती घालायचे, देवाधर्माची भीती घालून तुम्हाला हे असं वाईट होईल, तुमचं असं भविष्य चुकीचं होईल किंवा काहीतरी अघटित घटेल, असं अशा भीती तुमच्या मनात दाखवतील. तर यांना बळी पडू नका, यांच्या गोष्टींमध्ये फसू नका. आणि तसंच एक बोल आणखी सेवालाल महाराजांनी सांगितलं होतं की जाणजो छाणजो पचच मानजो. म्हणजेच की आधी तुम्ही तुमच्यापर्यंत येणारे लोक किंवा कुठलीही एखादी गोष्ट, जसं की हे स्कॅम वगैरे असतात ना, तसं की तुम्ही आधी विचार करा, त्याची शहानिशा करा, ती गोष्ट किती खरी आहे, त्या व्यक्तीचे विचार किती खरे आहेत, तो व्यक्ती कसा आहे, त्यानंतरच त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. म्हणजे जाणजो छाणजो पचच मानजो असं. तर भजो मत पूजो मत सेवा भाया केगो, कोई केती कमी छेई मजबूत विचार देगो. भायार बोल गोर राया जल्दी भुला नाकोन, महाराजेवर पगे माई उंदो पडे लागो. याचा अर्थ असा की सेवालाल महाराजांचे बोल हे बंजारा समाजाने त्याचा विसर पाडलेला आहे. बंजारा समाजाला त्याचा विसर पडलेला आहे. बंजारा समाज ते बोल विसरला की सेवालाल महाराजांनी काय सांगितलं होतं की भजो मत पूजो मत, कोई केती कमी छे. आणि आता लोक चक्क भोंदूबाबांच्या मागे लागून जे चुकीचे उपदेश देतात समाजाला, जे चुकीच्या वाटेवर लोकांना नेतात, तर या लोकांच्या चरणात असे म्हणजे नतमस्तक होत आहे, पार लोटांगणं घालत आहेत असं. तर या गोष्टींपासून आपण वाचायला पाहिजे, असा त्या दोन ओळींचा अर्थ आहे. तर दुसरी ओळ ऐकू आपण. दुसरी ओळ अशी की डोकरा आय सपनेम करन महाराजेन बलाय, तमार डोकरा मांगरो बकरा हानू सुचाय. डोकरा म्हणजे म्हातारं, ज्याला म्हणतो ना आपण म्हातारे लोक, असं की म्हातारं स्वप्नात आलं. म्हातारं म्हणजे सासरे, आजोबा असे जे वारलेले आहेत ते स्वप्नात आले. आता स्वप्नात आले तर त्यांच्या काय मागण्या असतील? तर बंजारा समाजात डोकरा म्हणजे म्हातारा असं असतं. तसं तर म्हातारा असं म्हणू नये आपल्या पूर्वजांना, आजी आजोबांना, कोणालाही. तर ते आता एक सवय झाली, एक फॅड ट्रेंड, ते म्हणजे फार हे समजतात, ते काय म्हणतात त्याला, कूल समजतात लोक की अरे हमार डोकरा, आमचं म्हातारं. डोकरा नाही, बापू म्हणा, आजोबा म्हणा, आमचे सासरे म्हणा, मामनजी म्हणा, काहीतरी म्हणा ना. म्हणजे समाजही त्या तुम्ही ज्यावेळी म्हणायला लागता म्हातारं म्हातारं, मग मित्रही म्हणायला लागतात म्हातारं, मग ते सगळ्यांसाठी म्हातारं होतं. बापू म्हणा ना, असं काहीतरी शब्द असतील ना त्यांना, त्यांनी तुमच्यासाठी एवढी धडपड केली तर ते काहीतरी शब्द असतील, ते तुमच्या स्वप्नात येत आहेत आज, तर काहीतरी असेल ना की त्यांचे काही कर्म असतील, तर त्यांना तेवढी रिस्पेक्ट देणं गरजेचं असतं. तर पण असं म्हटलं जातं की म्हातारं स्वप्नात आलं, म्हातारं स्वप्नात आलं, त्यामुळे हा शब्द वापरतोय मी. तर मग ते आता ही गोष्ट जास्तीत जास्त स्वप्नात जे येणं असतं ही महिलांच्याच स्वप्नात येतं. ही गोष्ट का घडते? कारण महिला या जास्तीत जास्त भावनिक असतात, पुरुषांपेक्षा अधिक भावनिक महिला असतात. यामागचं कारण हे जेनेटिकली आहे, कारण पूर्वीच्या काळात त्यांच्यावर झालेले अत्याचार, अन्याय यातून त्यांची जी मनस्थिती झालेली आहे, या गोष्टी मला कुठेतरी असं वाटतं, बरं हे माझं मत आहे <clears throat> की महिला यामुळे भावनिक असतात. आता कुठेतरी या गोष्टी मोडीस निघालेल्या आहेत, पण तरी महिला या जास्त भावनिक असतात हे सगळे मान्य करतात. तर जेव्हा ते स्वप्नात येतात, मग ती महिला सकाळी उठल्यानंतर म्हणते, सगळ्यांना सांगते की आजोबा स्वप्नात आले होते, म्हातारं स्वप्नात आलं, त्यांचं काय म्हणणं असेल, काही राहिलं का फेडायचं, काही हे करायचं आहे का, मग महाराजाला बोलवा. मग महाराज येतो आणि महाराज अशा महाराजाला बोलवतात ज्यांना आध्यात्मिक ज्ञानसुद्धा नाही, ज्यांना काहीच कळत नाही, ज्यांना शास्त्राचं कशाचं ज्ञान नसतं, ते फक्त त्यांच्या उपजीविकेसाठी कोणाला तरी फसवण्याचा प्रयत्न करतात. ते घरी आल्यानंतर मग ते म्हणतात की अरे तुमचे म्हातारे उपाशी आहेत, त्यांना भूक लागलेली आहे, त्यांना तुम्हाला बळी चढवावी लागणार, तू बकऱ्याची बळी चढवावी लागणार आणि असं करावं लागणार, अमुक तमुक असं सांगतात. आणि मग ते बळी द्यायला त्यांना म्हणजे हे करतात, प्रवृत्त करतात आणि ते पण करतात. त्या भावनिकतेचा फायदा हे लोकं उचलतात. त्यानंतर मग काय होतं ना, जेव्हा हे बळी द्यायला जातात तर ती ही दुसरी ओळ जी आहे त्यावर आधारित आहे की बकराप नाके पाणी जना ऊ पुरं शरीर हलाय आणि धडधडी लिदो करन हम वर बळी चढाय. म्हणजे बकऱ्यावर तिथे एक प्रक्रिया असते समाजात, बंजारा समाजात असते, इतर समाजाचं मला माहीत नाही, कदाचित असेल सुद्धा, पण बंजारा समाजात अशी प्रक्रिया असते की नवसाच्या आधी बकऱ्यावर पाणी टाकलं जातं आणि ते बकरं मग पाणी घेतल्यानंतर हां आम्ही हे करतो, आम्ही हे मानतो, आम्ही हे असं करतो तसं करतो, घे धडधडी घे, म्हणजे त्याच्यात ते म्हाताऱ्याची आत्मा त्याच्यात अशी शिरल्यासारखं असं ते एक करतात ती प्रक्रिया असं. तर मग ते पूर्ण शरीर हलवतं. आता यामागे सायंटिफिकली बघायला गेलं तर पाण्याचे जे फवारे असतात ते केसावर, आपल्याच केसावर आले तर आपण झटकतो, तर तशातली ती प्रक्रिया ते बकरंसुद्धा पूर्ण शरीर हलवतं आणि पाणी बाहेर फेकतं, कानातसुद्धा टाकतात, मग ते कान तर झटकणार ना, असं सायंटिफिकली. पण हे जे इतर जे लोकं म्हणतात त्यानुसार ते आपले जे पूर्वज असतात ते घ्यायला लावतात, ते त्यांच्या अंगात शिरतात, असं देवी घ्यायला लावते किंवा देवी देवता असं, तर असं त्यांचं मत आहे. मग ते पूर्ण शरीर हलवल्यानंतर की घेतली त्याने धडधडी घेतली, त्याने होकार दिला माझी बळी चढवा म्हणून, तर मग त्याची बळी चढवली जाते. तर इथपर्यंत या गोष्टी अशा लोकांच्या मनात रुजलेल्या असतात. आता काय माझं हे मत नाही की सत्य आहे की काय चुकीचं आहे, जे काही असेल, पण या गोष्टी असतात आणि या गोष्टी मी फक्त कवितेतून, लोकांचे विचार कवितेतून मांडलेले आहेत, ते लोकांपर्यंत पोहोचले तर त्यांना ते आवडले, असा तो विषय झाला. आता पुढची ओळ अशी की अरे श्रद्धा रे नामेपायी अंधश्रद्धाम रकाडे अन गामेम न आय देतात तांडेम वेगळो काढे. अरे श्रद्धा रे नामेपायी अंधश्रद्धाम रकाडे अन गामेम न आय देतात तांडेम वेगळो काढे. आता यामागे खूप मोठा इतिहास आहे की त्या कविते या ओळीचा अर्थ असा की श्रद्धेच्या नावावर यांनी आपल्याला अंधश्रद्धेत ठेवलेलं आहे आणि गावात न येऊ देता यांनी तांड्यात वेगळं काढलं आपल्याला. असं की श्रद्धेच्या नावावर यांनी, या लोकांनी, या फसवेगिरी करणाऱ्या लोकांनी आपल्याला अंधश्रद्धेत ठेवलेलं आहे आणि गावात न येऊ देता तांड्यात वेगळं काढलं. याचा अर्थ असा की पूर्वी जेव्हा वर्णव्यवस्था होती, जास्त खूप मोठ्या प्रमाणावर जातीभेद चालायचा, बंजारा समाज हा भटकंती करणारा समाज होता, कुठल्या इतर लोकांशी त्याचा संपर्क यायचा नाही, कारण तो जंगलात राहायचा, रानावनात असायचा. मग गावात जेव्हा प्रवेश करायचा, गावात जेव्हा वर्णव्यवस्था असायची की चातुर्वर्णीय व्यवस्था ज्याला म्हणतो आपण, की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र यानुसार त्यांना भेदभाव केला जायचा आणि एकदम कनिष्ठ काय म्हणतो त्याला वागणूक आपण, तुच्छ प्रकारची वागणूक त्यांना दिली जायची <clears throat> हलक्या जातीच्या लोकांना, भटकंती करणाऱ्या लोकांना. तर ही वागणूक बंजारा समाजाने कधीही मान्य केली नाही. हा या कवितेतून या ओळीचा खूप मोठा अर्थ आहे. तो कसा की गामेम नाय देता तांडेम वेगळो काढे. पण बंजारा समाजाने मग काय केलं? बंजारा समाजांनी डोकं लावलं की नाही, आपल्याला हे अन्याय अत्याचार हे आपल्याला सहन करायचे नाही, आपण गावात जायचं नाही, आपण आपली ग्रामव्यवस्था वेगळी स्वतंत्र अशी ग्रामव्यवस्था आपण स्थापन करायची. आणि म्हणून बंजारा समाजाने बंजारा समाजाच्या ग्रामव्यवस्थेला जे नाव पडलं ते आहे तांडा. बंजारा समाज जिथे राहतो, एकजुटीनं राहतो, त्याला म्हणतात तांडा. त्यांचं म्हणणं असं आलं की आम्ही तुमच्या गावात येऊन अपमानित होण्यापेक्षा आम्ही तुमच्या गावातही येत नाही आणि तुम्हीही आमच्या गावात येऊ नका. पण ते जेव्हा यायचे तेव्हा ते यायला लागले. मग हे भोंदू बाबा वगैरे कोणी जे यायला लागले ते यायला लागले, येऊ द्यायचे. बंजारा समाज सगळ्या धर्माचा, जातीचा आदर करणारा बंजारा समाज होता. पण त्याला हे सहन नव्हतं की आम्ही अन्याय सहन करू, आम्ही आमचा मार्ग मग वेगळा शोधू, म्हणून त्यांनी ग्रामव्यवस्था निर्माण केली, त्याला म्हणतात तांडा. तर असं की गामेम नाय देता तांडेम वेगळो काढे, मग म्हणून आम्ही असे वेगळे झालो असं. नंतरची ओळ अशी की हमारो नाचो तो ये वोन नाचा कच, हमारो नाचो तो ये वोन नाचा कच, आणि येंदुरो नाचो तो सुद्धा बालगंधर्व वच. तर याचा अर्थ असा की आजही कुठल्याही म्हणजे आपण असं पाहू शकतो की जातीभेद केला जातो की एखादा कोणी हलक्या जातीचा माणूस असला, तो जर नाचत वगैरे असेल किंवा काही करत असेल, नाचगाणे करत असेल किंवा कुठलीही कला त्याची सादर करत असेल, कुठलीही कला, ठीक आहे, त्याची सादर करत असेल, अरे याला काय काम आहे, हे असंच करतो, हे तसंच करतो, हा असाच करतो, यांना काय, यांना खायचं कळतं का, यांना राहायचं कळतं का. आता बंजारा समाज जास्तीत जास्त मांसाहार करतो, तर लोकं असं पण म्हणतात की बंजारा समाजाला मटण खाल्ल्याशिवाय काय कळतं, असं म्हणतात. मी ऐकलेलं आहे स्वतः की बंजारा समाजाला मटण खाल्ल्याशिवाय काय कळते, अकलेचा पत्ता नाही, असं या शब्दात म्हणजे हिनवतात की मांसाहार करणं कोणी म्हणतं चांगलं आहे, कोणी म्हणतं चुकीचं आहे. तो विषयसुद्धा वेगळा झाला, ठीक आहे. कारण जे म्हणतात की करू नका तेच घरी कडी लावून खातात, त्याला काय करणार ना आपण. तर धर्म असो कोणसो न्याय आपण त्याचं धर्मेरे नामे पाय आपण मजा लच, हमारो नाचो तो येऊन नाचा कच, येंदुरो नाचो तो सुद्धा बालगंधर्वाचं. म्हणजे आमच्या कला या हे तुच्छ मानतात आणि यांच्या कला हे सरळ म्हणजे एखाद्या मोठ्या व्यक्तीच्या लेवलच्या त्यांना हे करून टाकतात. म्हणजे बालगंधर्व यांच्यासारखे, जसं की कोणी दुसऱ्या त्यांच्या मोठ्या लोकांचे जर लेकरं खेळले क्रिकेट वगैरे तर त्याची तुलना सचिन तेंडुलकरसोबत होते, आणि आमचे लेकरं क्रिकेट खेळले तर कशाला खेळतो, आपला व्यवसाय आहे का हा, आपल्याला असं जमणार का, हे कळणार का, असं म्हणजे हिनवतात. तर आता पुढची ओळ अशी की यालाच अनुसरून की असो कोणसो न्याय आपणेन दच, धर्मेरे नामेपायी फक्त आपण मजा लच. म्हणजे हे असा कुठला न्याय यांनी आपल्याला दिला त्यावेळी की आपल्याला म्हणजे गावात आपल्याला हे आपण का वेगळे झालो, आपण तर एकजुटीनं राहिलो असतो ना त्यांच्यासोबतच, पण का वेगळे झालो, हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना की आपली स्वतंत्र ग्रामव्यवस्था आपल्याला का निर्माण करावी लागली. तर असं बंजारा समाजाला का निर्माण करावी लागली की आपल्याला तांडा हे आपली ग्रामव्यवस्था स्थापन करावी लागली. तर धर्मेरे नामे पायी फक्त आपण मजा लच, तर फक्त हे आपल्याला एकजूट ठेवत नाही, तर धर्माच्या नावावर आपली मजा घेतात, म्हणजे कोणीही प्रस्थापित लोक असं. तर या लोकांपासून सावध राहणं फार गरजेचं आहे. आणि हे फक्त आपली धर्माच्या नावावर आपली मजा घेतात, धर्माच्या नावावर आपण एकत्र आहोत असे म्हणतात, पण समाजात स्थान समानतेचं देत नाहीत. हे आपल्याला हिनवतात, अरे तुम्ही काय, तुम्हाला खाण्यापिण्यापासून फुरसत नाही, तुम्ही असे जा, तुम्ही तसे जा, तुम्हाला अकल्या नाही, तुम्हाला राहायची शिस्त नाही, तुम्हाला ही शिस्त नाही, बऱ्याचशा गोष्टीत म्हणजे वेगळं असं काढल्या जातं. असं माझ्या एक्सप्रेशनवरून तुम्हाला कळत असेल असं. पण आज आपलीच आमचीच लोकं किंवा बंजारा समाजाचीच लोकं किंवा कुठलेही लोकं हे त्यांनाच अरे नाही नाही तुम्ही चांगले आहात, तुम्ही ह्या, काही नाही, सगळे सारखेच आहेत, तुम्ही त्यांना ती वागणूक दिली की ते बरोबर वटणीवर येतात, असं माझं मत आहे, हे माझं मत आहे, ठीक आहे. तर आता शेवटची ओळ अशी की अरे गोरून चुकीरे वाटेपायी लटकाय आणि स्वतः रे स्वार्थी सारू सेवा भायारो खोटो फोटो चिटकाय. या ओळींचा अर्थ असा की गोर समाजाला, बंजारा समाजाला चुकीच्या रस्त्यावर यांनी भटकवलं, लटकवलं, अटकवलं, जे काही आहे की चुकीच्या मार्गावर नेलं आणि स्वतःच्या स्वार्थासाठी यांनी सेवालाल महाराजांचा खोटा फोटो चिटकवला, म्हणजे समाजापुढे प्रदर्शित केला खोटा फोटो. जे आता सेवालाल महाराजांचा जो फोटो आहे हा म्हणतात की हा फोटो खोटा आहे, कारण सेवालाल महाराजांनी स्वतःचा फोटो कधी प्रदर्शित होऊ दिला नाही समाजासमोर. त्यामागचं महत्त्वाचं कारण असं होतं की माझा समाज या फोटोची पूजा करेल, माझा समाज हा या फोटोला कुठेतरी उकिरड्यावर फेकेल, कोणाच्या पायाखाली येईल मी, किंवा अशा घटना काहीतरी घडतील, माझा समाज माझ्या फोटोपुढे अगरबत्ती लावेल, दिवाबत्ती करेल, तेलाची नासधूस करेल, अशा घटना घडेल म्हणून सेवालाल महाराजांनी सांगितलं होतं की माझा फोटो मी कधीच प्रदर्शित करणार नाही. पण तरीही त्यानंतर समाजाने एक आपलं कुठेतरी आधार, एक श्रद्धास्थान, डोकं टेकवायला एक ठिकाण असावं म्हणून समाजाने काय केलं की एक फेटा बनवतात, सेवालाल महाराजांच्या डोक्यावर जो फेटा होता तो फेटा बनवतात आणि त्याला पूजतात. पण मला असं वाटतं त्यालाही पूजावं, फेट्याला पूजावं ठीक आहे, फोटोला तर पूजूच नाही, पण त्याला पूजावं तर त्यांचे विचारसुद्धा अंगीकारावे, असं माझं मत आहे. तर एक फोटो प्रदर्शित केला गेला चुकीचा आणि त्याचा फायदा कसा घेतला गेला की हे विक्रीला काढणे, मग त्याच्यातून काहीतरी पसरवणे ते फोटो सगळीकडे आणि लोकांना त्याच्यापुढे नतमस्तक व्हायला मजबूर करणे आणि त्याची विक्री करून स्वतःचे खिसे भरणे, अशातला प्रकार इकडे पुढे घडत आला आणि आजही घडतो कुठे कुठे बऱ्याचशा ठिकाणी. पण हे सगळं काही थांबायला पाहिजे. पण सुरू असतं ना, काय म्हणतात त्याला, पॉझिटिव्ह निगेटिव्ह थॉट्स हे एकमेकांशी क्रॅश होतात आणि मग ते द्वंद्व, युद्ध, बॅटल सुरू असतं कंटिन्यू. आता त्याच्यात कधी पॉझिटिव्ह थॉट्स, चांगले विचार पुढे जातात, कधी निगेटिव्ह थॉट्स हावी होतात, ही प्रक्रिया सुरू असते. पण रेशिओ असा ठेवावा की चांगल्या विचारांचा रेशिओ अधिक प्रमाणात असावा, असं मला वाटतं. तर आजचा असा हा आपला व्हिडिओ तुम्हाला अर्थ समजला असेल अशी अपेक्षा करतो आणि हे जास्तीत जास्त शेअर करा ज्यांना हे अर्थ समजून घ्यायचा आहे, ठीक आहे. तर ही समाजाच्या मनातली, लोकांच्या मनातली एक कविता मी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी तुम्ही जे मला प्रेम दिलं, हे प्रेम लाख मोलाचं सुद्धा होतं, कारण एका साहित्यिकाला किंवा एखाद्या कवीला काय हवं असतं की आपल्या विचारांची स्तुती व्हावी, आपले विचार लोकांना आवडावे. स्तुती व्हावी असा मुळीच उद्देश नसतो, त्यातून समाज सुधारणा घडावी हा सुद्धा उद्देश असतो, पण स्तुती झालेली कुणाला आवडत नाही. तर मला सुद्धा आवडली. माझा धन्यवाद तुमच्यापर्यंत पोहोचला नाही पोहोचला मला माहिती नाही, पण खूप खूप धन्यवाद तुम्ही जो प्रेम या कवितेला दिला त्यासाठी. आणि मराठी भाषिक लोकांचं सुद्धा खूप खूप धन्यवाद की त्यांनी एवढे इंटरेस्ट दाखवला की हे ऐकण्यात. ठीक आहे, तर असा हा आजचा आपला व्हिडिओ. लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. आपले इतर ब्लॉगसुद्धा तुम्ही पाहत चला, त्याच्यात मस्त एन्जॉय वगैरे टाइमपास असा असतो. ठीक आहे, चला तर.